नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला आज आपण मिक्स डाळीच्या चकोल्या बनवूया. तर मी इथे चण्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ घेतली आहे. मी सर्व डाळी धुवून कुकरला शिजायला ठेवून दिलं आहे आणि त्यामध्ये एक टमॅटो, कांदा, एक हिरवी मिरची कट करून घातली आहे आणि ते झाकण लावून शिजायला ठेवलं. तोपर्यंत आपण चकोल्यांसाठी पीठ मळून घेऊया. तर मी इथं थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी रवा घेतला आहे, 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे आणि थोडंसं जिरं टाकायचं, ओवा हातावर रगडून छान ओवा टाकायचा आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. त्याचा छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा, थोडंसं तेल टाकून. तोपर्यंत आपली डाळ पण इथं शिजलेली आहे. तर मी इथे दुसऱ्या भांड्यामध्ये डाळ काढून घेते. चमच्यानेच मॅश करून घ्यायची, जास्त बारीक नाही करायची. तर मी त्याच कुकरमध्ये तडका देणार आहे. तर मी तडक्यासाठी बघा लसूण ठेचून घेतला आहे. कुकरमध्ये 1 ते 1.5 पळी तेल घालून घ्यायचं. आणि त्यामध्ये जिरी मोहरीचा तडका द्यायचा. लसूण छान तांबूस रंग होईपर्यंत तळून घ्यायचा. थोडासा हिंग आणि कढीपत्ता घालायचा असला तर. आणि आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार त्यामध्ये घरगुती मसाला टाकून घ्यायचा आणि थोडीशी हळद टाकायची आणि त्यावरच डाळीचा तडका देऊन घ्यायचा. अशा प्रकारे. नंतर आपल्याला किती घट्ट हवं आहे त्यानुसार, किती पातळ हवं आहे त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचं, कारण त्यामध्ये चकोल्या सोडल्यानंतर ते घट्ट होतं, त्यामुळे थोडंसं पाणी शिल्लक घालायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपण आपल्या चकोल्या तयार करून घेऊया. तर मी इथं अशी जाडसर चपाती लाटून घेतली आहे आणि त्याचे असे तुकडे करून घेणार आहे चौकोनी आकारात. असे तुकडे करून घेतल्यामुळे खायला सोपं पडतं. बघा अशा प्रकारे मी तुकडे करून घेतले आणि ते आपल्या डाळीमध्ये टाकून घ्यायचे. छान उकळी येऊ द्यायची. फार भारी लागतं चवीला, अगदी भन्नाट. लिंबू लोणचा घेऊन खायला खूप भारी लागतं. अशा प्रकारे आपलं ताट रेडी. धन्यवाद.